नमस्कार, मी doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सद्गुरू श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी अनेक रोगांवर सिद्ध औषधे सांगितली आहेत. या व्हिडिओमध्ये श्री महाराजांनी सांगितलेले मलावरोध म्हणजे कॉन्स्टिपेशनवरील उपचार आपण बघूया. कॉन्स्टिपेशन, मलावरोधाचा त्रास अनेक लोकांना असतो. सकाळी उठल्यावर पोट साफ होणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे प्र पचनक्रिया चांगली राहते व शरीराचे आरोग्य चांगले राहते. या व्हिडिओमध्ये श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेले सात उपाय आपण बघूया. उपाय पहिला, रात्री झोपण्याच्या आधी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर घ्यावे. दोन, रात्री निजण्याच्या वेळी एक मोठा चमचा इसबगोल पूड कोमट पाण्याबरोबर घ्यावी. तीन, जेवण झाल्यावर पंधरा वीस मिनिटांनी पाव चमचा हिरड्याचे चूर्ण पाण्याबरोबर घ्यावे. चार, जेवायला बसताना पहिला घास घेण्याच्या आधी एक चमचा बदामाचे तेल घ्यावे. पाच, सकाळी उठल्यावर तोंड धुवावे आणि थोडे मीठ घालून तीन चार ग्लास गरम पाणी प्यावे. सहा, रात्री निजायच्या वेळी एक चमचा तिळाची पूड तोंडात टाकून वर अर्धा कप कोमट दूध प्यावे. सात, वयाला साठ वर्षे पूर्ण झाल्यावर आठवड्यातून दोन वेळा सकाळी एनिमा घ्यावा. वर सांगितलेल्या उपायांपैकी आपल्याला जो लागू पडेल तो अंमलात आणावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.